विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास उरले आहेत. महाराष्ट्रातील जनता आपले पुढचे कारभारी कोण असावेत हे निवडणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चेला गेलेला मतदारसंघ म्हणजे Maval विधानसभा. इथं नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा एकदा आमदार सुनील शेळके तर सर्व पक्षीयांनी पाठिंबा दिलेले अपक्ष बापू भेगडे असा सामना यंदा Maval मध्ये रंगताना दिसतोय. निवडणुकीची घोषणा झाल्यापासूनच इथलं राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. आता शेवटच्या टप्प्यात देखील हीच चुरस पाहायला मिळते. आता मावळात नेमकं काय घडतंय, इथं कोणाचं पारडं जड आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. दोन हजार एकोणीस साली सुनील शेळके यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत तब्बल चौऱ्याण्णव हजारांच्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. यावेळी एका बाजूला भाजपचे Bala Bhegade तर दुसरीकडे भाजपमधूनच बाहेर निघलेले सुनील शेळके, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली आणि त्यावेळी सर्व पक्षीयांनी त्यांना मदत केली. नेमकी हीच उलटी परिस्थिती सध्या Maval मध्ये दिसून येते. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून लढणारे सुनील शेळके तर दुसरीकडे याच पक्षातून बंडखोरी करून अपक्ष लढणारे बापू भेगडे. आता शेळके यांनी गेल्या पाच वर्षामध्ये तालुक्यात केवळ सुडाचं राजकारण केल्याचा आरोप भाजपचे Bala Bhegade, Ravi Bhegade यांनी करत बापू भेगडे यांना बळ देण्याचा निर्णय घेतला. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने देखील आपला उमेदवार Maval मध्ये मैदानात उतरवला नाही तर बापू भेगडे यांना पाठिंबा जाहीर करून टाकला. त्यामुळं एका बाजूला सुनील शेळके तर दुसरीकडे सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते पाहायला मिळतात. शेळके यांनी मतदारसंघातले सर्व भेगडे मिळून आपल्या विरोधात लढत असल्याचा आरोप देखील केला होता. मात्र केवळ भेगडेच नाही तर Maval च्या राजकारणामध्ये बडे प्रस्थ मानल्या जाणाऱ्या अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी बापू भेगडे यांच्या मागे राहण्याची भूमिका घेतल्याचं दिसून आलं. सुनील शेळके हे एकाधिकारशाहीने वागत असून Maval च्या राजकारणाला वेगळ्या वाटेवर घेऊन जात असल्याचा आरोप संपूर्ण प्रचारादरम्यान करण्यात आला. तर बापू भेगडे यांच्यावर देखील आरोपांची राळ उठवण्यात शेळके समर्थकांनी कमी केले नाही. आरोप प्रत्यारोपांच्या या फैरीमध्ये विकासाचा मुद्दा मात्र कुठेतरी बाजूला पडल्याचं पाहायला मिळालं. विशेष बाब म्हणजे संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान शेळके यांच्यावर जवळपास दोन ते तीन वेळा नियम भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कोणताही बडा नेता पदयात्रा किंवा सभेला मावळात न आल्याने देखील राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या आहेत.
शेळके यांच्याकडून आपण गेल्या पाच वर्षात राज्यातील सत्तेच्या माध्यमातून हजारो कोटींचा निधी Maval साठी आणल्याचा दावा करण्यात येतोय. तर दुसरीकडे Bapu Bhegade यांच्याकडून स्थानिक मुद्द्यांना हात घालत प्रचारावर जोर देण्यात आला. Maval तालुक्यात वाढलेली गुन्हेगारी, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न, शिक्षण असे अनेक मुद्दे संपूर्ण प्रचारादरम्यान चर्चिले गेले. Bapu Bhegade यांच्या विरोधात टीका करण्यासाठी कोणताही ठोस मुद्दा न सापडल्याची चर्चा देखील मतदारसंघामध्ये रंगली आहे. शेवटी शेळके आणि भेगडे यांच्यामध्ये जोरदार रस्सीखेच दिसत असून Maval मध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. त्यामुळे कोणाचं पारडं जड आणि कोणाचं खाली हे आत्ताच सांगणं कठीण झालं आहे. एक मात्र नक्की, मावळात विजयी होणारा उमेदवार हा दोन हजार एकोणीस प्रमाणे ठासून नाही तर काही हजारांच्या मताधिक्याने घासून येणार हे आता जनताच बोलू लागले. शेवटी घोडा मैदान जवळ आहे, जनता जनार्दन काय निर्णय घेणार हे तेवीस तारखेच्या निकालावरून स्पष्टच होईल. धन्यवाद.